नमस्कार आपण पाहत आहे वन डे न्यूज हवा सामान्य जनतेचा प्लीज सबस्क्राईब सहकार महर्षी माणिकराव पालोदकर पालोद येथील महाविद्यालयात दहावी बारावी नंतरच करिअर यावर मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते पालोद येथील सहकार महर्षी माणिकराव पालोतकर विद्यालय व लॉजिक कॅम्प्युटर्स यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थ्यांना दहावी बारावी नंतर जे करियर कसे निवडायचे व त्यासाठी कोणत्या परीक्षांची तयारी करावी या संदर्भात मार्गदर्शन आयोजित करण्यात आले पालोद येथील आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहकार महर्षी माणिकराव पालोत्कर कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री ज्ञानेश्वर काकडे उपस्थित होते तर साधन व्यक्ती म्हणून लॉजिक कॅम्प्युटरचे संचालक श्री जितेंद्र पाडवे उपस्थित होते यावेळी व्यासपीठावर महाविद्यालयाचे शिक्षक श्री माणिक परदेशी श्री प्रदीप प्राध्यापक योगेश निंबोरे श्री प्रकुल कळप श्री गजानन व इतर शिक्षक उपस्थित होते या प्रसंगी बोलत असताना जितेंद्र पाडवे यांनी विद्यार्थ्यांना दहावी बारावी नंतरचे करिअर कसे निवडावे याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले शासनाच्या उच्च शिक्षणाच्या विविध धोरणांच्या योजनांची व एन्ट्रन्स द एक्झाम माहिती विद्यार्थ्यांना दिली तसेच आगामी काळात विद्यार्थी सुशिक्षित बेरोजगार सोय न राहता सोयपूर्ण झाला पाहिजे असे आपल्या मार्गदर्शनातून सांगितले कुठेही आपल्याला साथी नोकरी मिळायची किंवा एखादा व्यवसाय करायचा असेल तर आपण आयटीआय च्या हे जर मला आयटीआय किंवा पॉलिटेक्निक करायचं नसेल तर इंडो जर्मनचे कोर्सेस आहेत औरंगाबादला आपल्या सिपीट कोणती कंपनी जाते इंडो जर्मनचे काही कोर्सेस आहेत या कोर्सेस करून सुद्धा आपण चांगला जॉब एखाद्या कंपनीमध्ये करू शकतो दहावीचे मुलं आता आहेत एसबीआयचा फॉर्म भरला का तुम्ही किती मुलांनी एसबीआयचा फॉर्म भरला अध्यक्ष या भाषणात प्राचार्य श्री ज्ञानेश्वर काकडे यांनी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या सूत्रसंचालन डॉक्टर रमेश काळे यांनी केले बहुसंख्य विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला